सर्वसमावेशक आणि व लोकहितवादी अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल शिवसेनेने मानले आयुक्त अभिजीत बांगर यांचे आभार, अर्थसंकल्पाची अंमलबजावणी तात्काळ करण्याची मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजीत बांगर यांनी शहरातील सर्व घटकांचा विचार करून ठाणेकरांच्या हिताच्या दृष्टीने सर्वसमावेशक असा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केला, त्याबद्दल शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख तथा माजी महापौर नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे, शिवसेना ठाणे शहर विधानसभा संघटक अशोक वैती, कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, माजी नगरसेवक विकास रेपाळे आदींनी आयुक्तांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले व अर्थसंकल्पाची अंमलबजावणी तात्काळ करावी अशी मागणी त्यांच्याकडे केली.
आतमध्ये होते, ते जर त्यांना दोषी समजत असतील तर आपण तर महादोषी आहात. आपण पहिला आपला विचार करावा आणि घाबरणारच, कारण वायकर साहेबांकडे बऱ्याचशा मातोश्री असतील आणि त्याचबरोबर संजय राऊत असतील, बऱ्याचशा त्यांचं पोटामध्ये खूप काही दडलेलं आहे. ते घाबरले असतील की कदाचित वायकर साहेब बाहेर काढतील. संजय राऊत साहेब घाबरू नका, काय होणार नाही तसं.
पक्षात येण्या पक्षात येण्यासाठी वायकरांवरती मोठा दबाव टाकला गेला, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या फॅमिलीला डिस्टर्ब करण्यात आला असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं.
संजय रवींद्र वायकरांनी काल सांगितलेलं आहेच की का त्यांनी शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर प्रवेश केला. त्यामुळे संजय राऊतांचं असंच आहे, कालपर्यंत ते वायकर साहेब चांगले होते, आज ते वाईट आहेत. असो, संजय राऊत विनाशकाले विपरीत बुद्धी ती संजय राऊतांना आलेली आहे. संजय राऊतांमुळे जी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना घडवली होती हिंदुत्ववादी विचाराची, ती शिवसेना काँग्रेस आणि शरद पवारांच्या वळचणीला त्यांनी ती शिवसेना नेऊन ठेवलेली आहे. आणि त्या तिचे असे हाल पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेसोबत सर्वजण आता येत आहेत.
सर, ठाणे लोकसभेसाठी रवींद्र फाटक असेल किंवा तुमचं नाव जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे, परंतु नाव जे आहे ते लोकसभेसाठी निश्चित झालेलं नाही. नेमका या नावांवरती शिक्कामोर्तब केव्हा होणार आहे?
नाव चर्चेत असतं म्हणजे काय मला काही कल्पना नाही. नक्की काय, कुठे चर्चा, म्हणजे कुठे काही ठिकाण आहे का या ठिकाणी चर्चा? मी काही चर्चेत नाही आहे. मी ह्या चर्चेच्या इच्छुक वगैरे हा विषय माझ्या दृष्टीने नाही आहे. मी एक कार्यकर्ता आहे. गेले दीड ते दोन वर्ष त्याच्या आधीपासून शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून काम करतोय.
आमचा पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाचं तंतोतंत पालन करणं हे माझं काम समजतो. त्यामुळे चर्चा वगैरे माझ्या दृष्टीने काय नाही आहे.
साहेब, पाच मिनिटापूर्वी आपण सांगितलं की परिवहन
इथं आयुक्तांची भेट घेतली आहे, काय नेमकं चर्चा झाली?
काय विषय मांडलेले आहेत आयुक्तांसमोर?
अ, खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार परिवहनची जी सेवा आहे त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यासाठी बस तिकिटामध्ये ते प्रपोजल होतं आणि त्यांची मागणी आयुक्तांनी पूर्ण केली. बजेटमध्ये त्याच्या तशा प्रकारची तरतूद केली आणि मला असं वाटतं येत्या दोन दिवसात त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन करणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही आयुक्तांना शुभेच्छा द्यायला आलो होतो.
अर्थसंकल्पामध्ये आपण पाहताय की ठाणे शहराचं रूप बदलतंय, मुख्यमंत्र्यांचं ठाणं बदलतंय. हे जे काही घोषणा वाक्य आहे हे फक्त घोषणेपुरता न राहता खऱ्या अर्थाने ठाण्यामध्ये बदल होतोय आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या निर्देशानुसार महिलांचं जे काही धोरण आहे त्या संदर्भात सुद्धा अनेक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतले. त्यातलाच हा एक जो निर्णय घेतलेला आहे की परिवहनच्या तिकिटामध्ये ज्या काही महिला प्रवास करतात त्यांना अर्ध तिकीट आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने लवकरात लवकर अंमलबजावणी करावी याकरता माननीय मीनाक्षी शिंदे मॅडम त्याकरता भेटलेले आहेत. त्यांनी आयुक्तांचं अभिनंदन पण केलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे शहरामध्ये बऱ्याच दिवसापासून मागणी होती की अंत्यविधीकरता जी लाग लागणारी लाकडं आहेत ती मोफत द्यावी. तो सुद्धा निर्णय माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार आयुक्तांनी घेतलेला आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जो धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना जी माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार महिलांना स्वयंरोजगार निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण यावर्षी राबवली, यावर्षीच्या सुद्धा येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवा असेल, स्वच्छता असेल, या बाबतीत सुद्धा खूप चांगले निर्णय या अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर एक पोलिसांकरता तात्काळ महिला पोलिसांना पोचता यावं याकरता ठाणे महानगरपालिकेच्या मार्फत पोलीस कमिशनर कार्यालयाला ज्या ॲक्टिव्ह आहे, ज्या महिला पोलीस त्या वापरू शकतात त्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यासाठी तरतूद केलेली आहे. असे अनेक विकासाच्या दृष्टीने आणि ठाणे शहर बदलत आहे या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत, सार्वजनिक शौचालयाच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी लगेच सुरू करण्याच्या दृष्टीने आम्ही माननीय कमिशनर डॉक्टर अभिजीत बांगर यांना भेटलेलो आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू होणार आहे, कारण आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि जे ठाणं बदलतंय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार, त्यामुळे आणि ठाण्याच्या काही समस्या असतील, प्रभागातील काही समस्या असतील, नगरसेवकांच्या वॉर्डातील समस्या असतील, या संदर्भात आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे. प्रयत्न केले जातात. मी स्वतः यापूर्वी सुद्धा पत्र कमिशनर साहेबांना, ती पण शासकीय सेवाच आहे, पोलीस पण काय काय प्रॉफिट मार्जिन कंपनी नाही आहे गृह खातं, ही सेवाच आहे. ठीक आहे, जे काय आहे ते येईल त्यांचं, पण ठीक आहे, प्रॉफिट मेकिंग कंपनी नाही. म्हणजे कुठल्या एखाद्या कोणाला तरी कर्ज दिलं आहे आणि तो कर्जाची वसुली करायचा असा विषय नाही. पोलीससुद्धा प्रामाणिकपणे काम करत असतात, पोलीस खातं त्याचं पैसे देत असतं जे काही परिवहन सेवेमध्ये प्रवास करतात, होईल तो विषय. एवढं काही असा काही सिरियस विषय नाही आहे की कोणाचे काही पैसे कोणी लुबाडलेले नाही आहे.